नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. एकदा एक लांडगा एका घराजवळून जात होता. तेवढ्यात त्याला त्या घरात काम करणाऱ्या दाईचा आवाज आला. ती मुलाला दूध पाजत होती, पण मूल रडत होते. यावर दाई म्हणाली, जर तू रडणे थांबवले नाहीस तर मी तुला या खिडकीतून बाहेर फेकून देईन. बाहेरच्या बाजूने जळून जाणाऱ्या लांडग्याने विचार केला, वा, आज माझ्या जेवणाची खूप छान व्यवस्था होणार. तेवढ्यात संध्याकाळचा अंधार पडला होता, म्हणून लांडगा खिडकीजवळ बसून ती नर्स तिचे शब्द कधी पूर्ण करेल याची वाट पाहत होता. तेव्हा त्या नर्सने म्हणजेच दाईने त्याला कुरवाळले, प्रेम दिले. तेव्हा मुलाने शांतपणे दूध पिले आणि बाळ शांत झोपी गेले. पण तरीही लांडगा तिथून हटला नाही. तो विचार करत होता, मूल पुन्हा रडले की ती दाई म्हणजेच नर्स नक्कीच त्याला खिडकीतून खाली फेकून देईल, मी लगेच घेऊन पळून जाईन. पण मूल रात्रभर शांतपणे झोपले आणि लांडगाही तिथेच लपला. सकाळी उठल्यावर भुकेमुळे मूल पुन्हा रडायला लागले. आता प्रकरण मिटले असे लांडग्याला वाटले. बस, आता दाई लवकरच त्या मुलाला खिडकीतून बाहेर फेकून देईन. आता भुकेवर नियंत्रण ठेवणे त्याच्यासाठी कठीण झाले होते. पण मूल सतत रडत असले तरी दाईने त्याला खिडकीतून बाहेर फेकले नाही. दाईला तिच्या शब्दांची आठवण करून देण्यासाठी लांडग्याने त्याची शेपटी खिडकीच्या आत घुसवली. तेव्हा दाईने ते पाहिले. तेव्हा ती पूर्णपणे घाबरली. ती किंचाळली आणि त्याच क्षणी तिने शिकारी कुत्र्यांना लांडग्यांच्या मागे पाठवले. बिचारा लांडगा मोठ्या कष्टाने पळून जाण्यात यशस्वी झाला. या गोष्टीचे तात्पर्य आहे, आपण कोणाच्या तोंडून निघणाऱ्या शब्दांकडे बघू नये, तर त्यामागे दडलेल्या भावनांकडे बघावं. धन्यवाद मित्रांनो.